नमस्कार, मी संजय मिरे, कारा न्यूजच्या मराठी बातमीपत्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सरकार येतं सरकार जातं, मात्र गाव कामगार पोलीस पाटील जे आहेत त्यांचे जे प्रश्न आहे ते अद्यापही प्रलंबित आहे. गेल्या अनेक वर्षांपासून आपल्या विविध मागण्यांना घेऊन सातत्याने आंदोलन करणारे गाव कामगार पोलीस पाटील हे सरकारचं लक्ष वेधित आहे, मात्र सरकारचं याकडे लक्ष नाही. पुन्हा एकदा का होईना पण या हिवाळी अधिवेशनामध्ये नागपूरच्या विधान भवन या ठिकाणी आता गाव कामगार पोलीस पाटील संघाने धडक मोर्चा नेण्याचं आयोजित केलेलं आहे, अशी माहिती आज आयोजकांनी पत्र परिषदेत दिली आहे. प्रेक्षकबंधू नमस्कार. यावेळेला कारा न्यूजची टीम टिळक पत्रकार भवन भवनमध्ये आहे आणि आज उद्याला पोलीस पाटलांचा एक मोठा तुफानी मोर्चा निघणार आहे. विधानसभेवर आपल्या काही मागण्यांना घेऊन ते धडकसुद्धा देणार आहेत. यावेळेला आपण बघू शकतो की हेच ते महाराष्ट्रातील सर्व मान्यवर पोलीस पाटील आहेत जे आपल्या न्याय हक्कासाठी सरकारशी दोन हात करायला आता रस्त्यावर उतरलेले आहे आणि उद्याला हे सर्व लोक विधानभवनवर धडक देणार आहेत. तर आपण त्यांच्याशी आता बातचीत करणार. सर, मला हे सांगा की उद्याला किती लोक येण्याचा अंदाज आहे?
पंधरा ते वीस हजार लोक पोलीस पाटील येण्याचा अंदाज आहे.
तुम्ही कुठून आलात?
मी पुणे जिल्ह्यातून महाराष्ट्र राज्य गाव कामगार पोलीस पाटीलचा संघ स खजिनदार आहे.
यावेळेला दस्तूरखुद्द बाळासाहेब शिंदे आपल्यासोबत आहे, जे की अध्यक्ष आहेत. त्यांना आपण विचारूया. सर, शासनाचे एक कर्ते म्हणून पोलीस पाटलांकडे पाहिलं जातं. शासन तुमच्याकडनं जे कामं करून घेतं, खऱ्या अर्थानं त्यांच्याकडनं मग ती वेतन श्रेणी असेल किंवा इतर मूलभूत सोयी किंवा सुविधा ज्या असतील किंवा आरक्षण असेल, हे सध्याला पोलीस पाटलांना मिळतं आहे का? पोलीस पाटलांच्या काय व्यथा आहे?
खरं तर प्रथम मी कारा न्यूजचं या नागपूर नगरीमध्ये मनापासून स्वागत करतो. आमच्या व्यथा अनेक आहेत साहेब. शासन तसं आमच्याकडे अतिशय दुर्लक्ष करते आणि दुर्लक्षाच्या माध्यमातून पोलीस पाटलांच्या ज्या मागण्या आहेत त्या गेली पाच वर्ष आम्ही शासनापुढं मांडतोय आणि शासनापुढं मांडत असताना त्या मागण्या मान्य व्हायच्या परिस्थितीमध्ये आज तरी आमच्या त्या झा मान्य झालेल्या नाहीत. खरं तर आमच्या मागण्या खरं मानधन आहे, नूतनीकरण आहे किंवा पेन्शन असेल, तुमचा मेडिक्लेम असेल, अशा विविध मागण्या आहेत आणि त्या मागण्या वारंवार शासनापुढं मांडण्याचा प्रयत्न केला. फडणवीस साहेबांनी आम्हाला नेहमी उत्तरं दिलं, तुम्हाला गोड बातमी देतो. ती गोड बातमी कधी यायची असा प्रश्न आमच्यापुढं उभा राहिला आहे. आम्ही ती गोड बातमी ऐकायला खूप ताटकळलेलो आहोत.
बिलकुल गोड बातमी ऐकण्याकरता म्हणून हे हे सर्व उत्साही आहेत. संक्रांत समोर आहे, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं म्हटलं जाते. मात्र तिळगुळ घेऊन जर नुसता गोडवा साजरा होत असेल मग बाकीचं काम कशाला करायचं? पण असं होत नाही. या समाजातील या लोकांना, या मान्यवरांना जे पोलीस पाटलांचं काम इतकं सहजतेने करता येत नाही, त्याच्यासाठी बरेच लोकांचे टोमणे बोलणे ऐकावे लागतात, वेळप्रसंगी अपमान सहन करावा लागतो, जेवता जेवता आपली ताट बाजूला सारून कामाला धावून जावं लागतं. शासनाचे हे लोक शासनाकरता म्हणून काम करतात, मात्र आज ते लोक उपेक्षित आहे. याकडे मायबाप सरकारने लक्ष दिलं तर चांगलं होईल असं यांची मागणी आहे. सर, तुम्हाला काय वाटतं?
आमच्यावरती गडचिरोली असो, चंद्रपूर असो, हल्ले होत्यात, आमचे पोलीस पाटील शहीद होतात, तरी साडेसहा हजारावरती आमचं भागत नाही, उदरनिर्वाह निर्वाह होत नाही, तरी शासनाने आम्हाला अठरा हजार रुपये मानधन वाढवून द्यावं अशीच विनंती.
मला वाटतं शासनाने आम्हाला साडेसहा हजार मानधन तुटपुंज्या मानधनावरती आम्हाला मानधन वाढवलं पाहिजे. कारण काय होतं आहे, आमचं कुठलं इलेक्शन आलं तर पोलीस पाटील हा प्रथम तिथल्या जे कार्य काय हे असतात, प्रतिनिधी असतात किंवा हे असतात, ते त्यांचा सगळा खर्च, जेवणाचा खर्च आमचा पोलीस पाटील करत असतो. म्हणून पोलीस पाटलाला मानधन वाढलं पाहिजे. पोलीस पाटलाला काम करताना गावात भरपूर अडचणी असतात.
पोलीस पाटलांना भरपूर अडचणी असतात असं या आंदोलनकाऱ्यांचं म्हणणं आहे. सर, तुम्हाला काय म्हणायचं आहे?
सर, माझं असं म्हणणं आहे की जेव्हा आम्ही जे पोलीस पाटील जेव्हा गावामध्ये काम करतो, ही आम्हाची कामाची प्रचिती अजून शासनापर्यंत पोहोचली नाही असं त्यांना वाटतं आहे. महत्त्वाचे कारण आम्ही महसूल, गृह, वित्त, वन विभाग सगळ्या कामा सगळ्या लोक विभागाचे आम्ही काम करावं लागतो आम्हाला. आणि असं काम करत असतानासुद्धा जर प्रशासन अगर आमच्याकडे दुर्लक्ष करत असेल तर हे एक खूप मोठी शोकांतिका आहे.
बिलकुल, खूप मोठी शोकांतिका असं यांचं म्हणणं आहे. यावेळेला दस्तूरखुद्द योगेश मतेजी सुद्धा आपल्यासोबत आहे. मते साहेब, ज्या पद्धतीनं तुम्ही हे जे सरकारच्या विरोधात सरकारचं लक्ष वेधण्याकरता हजारोच्या संख्येने हा ही जी तुम्ही धडक देणार आहे, किती महत्त्वपूर्ण राहणार आहे, काय माहिती देता?
कारण की सर कसं आहे, महागाईचा जमाना वाढलेला आहे आणि साडेसहा हजारामध्ये काहीच भागत नाही. आज व्हॉट्सअप आहे, मी आम्हाला प्रत्येक माहिती व्हॉट्सअपवर द्यावं लागते. आम्ही गृह विभागाचं काम करतो, महसूल विभागाचं काम करतो. त्या हिशोबानं आम्ही प्रत्येक प्रत्येक डिपार्टमेंटला आम्ही सहयोग करतो आणि चोवीस तास आम्ही उपलब्ध असतो गावामध्ये आणि माहिती पुरवत असतो. आणि साडेसहा हजार, कारण की महागाई, मुलांच्या फीस वाढलेल्या आहे.
किती लोक येईल उद्या?
उद्या वीस ते पंचवीस हजार लोक येतील आमचे.
सर नमस्कार, मी रितेश दुरुक्कर, नागपूर जिल्हाध्यक्ष. सर, आम्ही कोरोना काळामध्ये भरपूर काम केले आहे. त्याच्यानंतरमध्ये महसूल विभागाचे काम करतो सर, निवडणूक विभागाचे काम करतो, नैसर्गिक आपत्तीमध्ये असलेले पंचनामे करतो सर. त्याच्यानंतरमध्ये सर आता आमचे रेतीघाटावर सर चेक रेतीघाटावर आमच्या ड्युट्या लावलेल्या आहे, चेकपोस्टवर ड्युट्या लावल्या आहे. अशा वेळेस सर जे गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक असतात, अवैध धंदेवाले, ते सर आम्हाला अंगावर येऊन अंगावर येतात. आमच्या पोलीस पाटलांची हत्या झाल्या सर. अशा वेळेस सर आम्हाला अपघात विमा, जीवन विमा अशा प्रकारचे सर लाभ दिला पाहिजे. त्याच्यानंतर सर आम्हाला आमच्या पोलीस पाटलांना निवृत्तीनंतर एक ठोस रक्कम दिली पाहिजे. त्याच्या त्याच्यानंतर सर सगळ्यात मोठा विषय सर, आमच्या नक्षलवादीग्रस्तमध्ये नक्षलवादीग्रस्त विभागामध्ये आमच्या पोलीस पाटलांची हत्या केली असते साहेब. अशा वेळेस शासनाने किमान आम शासनाने किमान आमच्या नक्षलग्रस्त भागामध्ये ज्यांची हत्या झाली त्यांना किमान पन्नास लक्ष रुपये सानुग्रह निधी देण्यात यावी अशी माझी विनंती आहे शासनाला.
तर प्रेक्षक बंधूंनो, आपण सर्व जे पोलीस पाटील आले आहेत त्यांच्याशी आपण बातचीत केली. पोलीस पाटलांनी आपल्या व्यथा या ठिकाणी सांगितलेल्या आहे की कशा प्रकारचं कामकाज करावं लागतं. वेळ प्रसंगी जीवाशीसुद्धा प्रत्येक घटना येत असतात आणि अशा वेळेला त्याला सामोरं जाण्याचं काम हे पोलीस पाटील करीत असतात. गेली अनेक वर्ष झाली पोलीस पाटील काम करतात आहे. त्यांचा जो कालावधी आहे तो अद्यापही वाढविण्यात आले नाही, वयोमर्यादा वाढविण्यात आली नाही आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या महागाईच्या काळात फक्त साडेसहा हजार रुपये त्यांना पैसे दिले जातात. या तुटपुंज्या पगारावर कोणाचं भागतं का, सरकारचं तरी भागतं का, ही विचार करणारी गोष्ट आहे. सरकारने याकडे आवर्जून लक्ष द्यावं. मग त्यांच्या अनुकंपा तत्वावरच्या भरती असेल आहे, त्यांच्या वयाच्या मर्यादा असतील आहे, साठ पासष्ट करावी आणि किमान त्यांना कमीत कमी पोलीस पाटलांची मागणी आहे की कमीत कमी अठरा हजार रुपये तरी देण्यात यावे. मात्र सरकार गंभीर नाही असा आरोप त्यांनी लावलेला आहे. सरकार त्यांच्या या मोर्चाकडे कसं बघतं आणि त्यांच्या मागण्या खरोखर ते पूर्ण करतील काय, आता याकडे सुद्धा संपूर्ण महाराष्ट्राच्या पोलीस पाटलांचं लक्ष लागलेलं आहे. नागपूरच्या टिळक पत्रकार भवन परिसरातून कॅमेरा पर्सन विलाससह संजय मिरक, karanews, Nagpur.